Hello, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आजचा वार आहे रविवार आणि सकाळचे वाजलेले आहेत सहा आणि सहा वाजतापासून मी केली आहे माझ्या व्हिडिओला सुरुवात. तर बघा, सकाळी सकाळी ना उठल्या उठल्या आधी कोमट पाणी घेण्याची सवय आहे मला आणि ना एक बघा ती चांगली सवय आहे, म्हणजे सकाळी उठल्या उठल्या अगदी म्हणजे चहा घेण्यापेक्षा ना आधी थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आणि त्याच्याने आपल्या दिवसाची सुरुवात करायची. कारण बघा कोमट जे पाणी आहे तर ते आपल्या शरीरासाठी ना खूप चांगलं असतं. तर म्हणून मग आधी कोमट पाणी घेऊन घेते आणि त्यानंतरच मग मी चहा घेते. नाही तर बघा बऱ्याच लोकांना सवय असते की उठल्या उठल्या ना चहा घेतात आणि त्यानंतर मग दिवसाची सुरुवात करतात. चहाशिवाय तसं माझंही होत नाही, पण आधी कोमट पाणी घेते आणि त्यानंतर मग चहा घेते. तर इथे बघा कोमट पाणी वगैरे घेऊन घेते आणि त्यानंतर ना एक्सरसाइज करणार. म्हणजे बघा थोडासा ना हेल्थ प्रॉब्लेम चालू आहे, तर त्यामुळे ना सध्याच्या रुटीनमध्ये तरी मी माझी जी एक्सरसाइज आहे तर ती रोज करत आहे न चुकता. कारण बघा जेव्हा आपल्या शरीरामध्ये थोडे काही प्रॉब्लेम्स असतात तर डॉक्टरचे औषध तर आपण घेतोच, पण सोबतच थोडासा व्यायाम करायचा आणि थोडंसं वॉकिंग वगैरे करायचं. तर औषधींसोबतच बघा ह्यासुद्धा गोष्टी ज्या आहेत ना तर त्या खूप म्हणजे आपल्या शरीरासाठी चांगल्या असतात. तर म्हणून मग सध्याच्या रुटीनमध्ये तरी मी ना एक्सरसाइज वगैरे चालू केली आहे, कारण थोडासा ना सर्वायकलचा प्रॉब्लेम आहे, तर त्यामुळे एक्सरसाइज जी आहे तर ती बेस्ट असते या गोष्टीसाठी. तर म्हणून मग ते सध्या माझं चालू आहे. तर अर्धा पाऊण तास एक्सरसाइज झाली आणि त्यानंतर मग ठेवते आहे चहा. तर मागे बघा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की चहासाठी ना हा एक मसाला मी बनवला आहे. तर यामध्ये जी हिरवी विलायची असते ती, लवंग, मिरी, थोडासा जायफळ आणि थोडासा कलमीचा तुकडा, तर असे इन्ग्रेडियंट्स इथे घातलेले आहेत. आणि खरं सांगते पावसाळ्यामध्ये ना म्हणजे हा जो मसाला आहे तर तो खूप छान असतो आपल्या हेल्थसाठी. कारण पावसाळ्याच्या दिवसामध्ये बघा सर्दी, पडसे, खोकला किंवा बऱ्याच वेळा आपण पावसामध्ये ओले होतो, वातावरणामध्ये खूप अशी आर्द्रता असते, तर डोकेदुखी वगैरेचे काय ना काय प्रॉब्लेम चालूच असतात. तर त्यासाठी ना खरं सांगेन खूप बेस्ट आहे हा. अगदी एक चिमूटभर आपल्याला चहामध्ये घालायचा आहे आणि त्याच्यानेच बघा चहाची चवसुद्धा वाढते आणि हे जे आजार आहेत लहान सहान तर ते सुद्धा आपल्यापासून दूर राहतात.
मस्त छान असा चहा शिज शिजलेला आहे. तर चहा घेऊन मी आली होती माझ्या बाल्कनीमध्ये आणि माझ्या झाडांसोबत बसून चहाचा आनंद घेतला आणि त्यानंतर मग केली आहे कामांना सुरुवात. तर आजचा बघा रविवार आहे आणि सगळ्यांना सुट्टी आहे. तर आधी बेड वगैरे जमवून घेते आणि बाकीचे जे कामं आहेत तर ते सगळ्यांमध्ये असे वाटून घेणार, कारण बघा इलेक्ट्रिशियन लोकं येणार आहेत, म्हणजे घराचं ना रिनोव्हेशनचं काम मी काढलेलं आहे आणि त्यासाठी बघा जेही काम करणारे आहेत तर ते ना लवकरच येणार आहेत. कालपासनं ह्या कामाला सुरुवात झालेली, तर आजचा दुसरा दिवस आहे आणि आज सकाळीच त्यांचा फोन आला की साडेनऊ दहाच्या दरम्यान येणार म्हणून. तर त्याच आधी बघा थोडंसं ना पटापट पटापट जे आहे ते कामं आपले उरकायचे आहेत. रविवारचा दिवस असला की आपण ना अगदी निवांत राहतो आणि निवांत असं रुटीन असतं, म्हणजे सगळं असं आरामात चालतं. तर आजच्या दिवशी बघा ते येणार आहेत, तर त्यामुळे थोडेसे लवकर लवकरच कामं करायचे आहेत. तर म्हटलं बेड वगैरे सगळे आवरून घेते आणि मुलं घरी आहेत तर मग त्यांनाही थोडेफार जे काही झाडात वगैरे काढायचे कामं असतील तर ते त्यांच्याकडून करून घेणार. तर बेड वगैरे जमवून घेतला आणि बघा बेडजवळ जी खिडकी आहे तर ती ओपन केल्याच्या नंतर ना बाहेर बाल्कनीमधले जे झाडं आहेत तर ते झाडं दिसतात आणि त्यांना बघूनच बघा इतकं छान फ्रेश आणि मन ना अगदी असं प्रसन्न होऊन जातं. हिरवेगार झाडं जेव्हा असे डोळ्यांनी दिसतात तर खरंच खूप छान वाटतं त्यांना बघून. तर बेड वगैरे सगळे जमवून घेतले. झाडं जे आहे ती सानू काढणार आहे. सानू म्हणजे माझी मोठी मुलगी, तर ती काढणार आहे, कारण जसं की मी तुम्हाला सांगितलं इलेक्ट्रिशियन लोकं येणार आहे, त्यामुळे पटापट कामं करायची आहे. तर त्यामुळे सगळे जे कामं आहे तर ते मी असे वाटून घेतले. रात्रीला भांडे काही स्वच्छ केलेले नव्हते, कारण जे इलेक्ट्रिशियन लोकं आहे तर त्यांचं काम ना खूप उशिरापर्यंत झालं आणि त्यानंतर मग जेवण झालं. आणि बघा मराठी चॅनलवर ना एक ज्ञानेश्वर माऊली म्हणून सिरियल येते, तर जेवण आम्ही हॉलमध्येच म्हणजे बसून करतो. तर त्याच वेळेला बघा ती ज्ञानेश्वर माऊली म्हणून काल ना दोन तासाचा महा एपिसोड होता, तर तोच बघत राहिली. आणि त्यानंतर मग ना दहा साडेदहाला ना कंटाळा आला भांडे घासण्याचा, तर भांड्यातलं पाणी तसंच विसळून राहू दिलं. म्हणजे उष्टे खरकटे भांडे मी कधीही सिंकमध्ये ठेवत नाही, बायचान्स कधी काळी जर एखाद वेळा राहिले तर ठीक. आणि त्यातही बघा जेही भांडे आहे तर त्यामध्ये उष्टं खरकटं पाणी साचून कधीच ठेवत नाही, सगळं ते पाणी काढून भांडे नळाच्या खाली विसळून घेते, उष्टं खरकटं जे पाणी आहे ते बाहेर फेकते आणि त्यानंतरच मग भांडे ठेवते. तर सगळे भांडे वगैरे स्वच्छ करून झाले आहेत. रविवार या दिवशी मुलांचे टिफिन, त्यांच्या टिफिन बॅग असं काय काय आपलं निघत असतं. तर किट्टूची ना टिफिनची जी बॅग आहे तर तीसुद्धा धुवायची होती, तर ती धुवून घेतली. सानूची आणि तिच्या पप्पाची जे आहे तर ते प्लास्टिकचे कवर आहे, त्यामुळे मग तेवढा काही इश्यू नसतो, ते रोजच्या रोज वॉश होतात. पण किट्टूचे जे आहे तर ते ना रविवारी धुवावं लागतं. सोबतच बाल्कनीसुद्धा स्वच्छ करून घेतली, म्हणजे तो आहे वॉशिंग एरिया, तोसुद्धा स्वच्छ करून घेतला. आणि रविवारच्या दिवशी बघा टॉयलेट बाथरूमच्या सगळी अशी ना डीप क्लिनिंग मी काढत असते, तर त्यामुळे आज ना म्हणजे बाथरूमचीसुद्धा थोडीशी साफसफाई काढलेली आहे. म्हणजे रविवारचा एक ना तो दिवस ठरलेलाच आहे डीप क्लिनिंग करायचा. रोजच्या रोज जे आहे तर हलकं फुलकं जे वॉश आहे ते होतंच, म्हणजे आंघोळीच्या आधी ना थोडासा जो टॉयलेट बाथरूम आहे तर तो मी स्वच्छ करून घेते, पण रविवारच्या दिवशी थोड्याशा भिंती किंवा नळं वगैरे जे आहे तर ते सगळं असं स्वच्छ करून घेते. बाथरूम स्वच्छ करण्यासाठी हार्पिकचं जे लिक्विड असते तर ते मी वापरते. आणि बघा स्वच्छ करण्यासाठी जे ब्रश आहेत तर कपडे धुण्याचे जे ब्रश असतात तर त्यापैकीच बेगा बघा बाथरूम स्वच्छ करण्यासाठी ना जे ब्रश आहे तर ते मी वेगळेच ठेवलेले आहेत. हँडलवालेसुद्धा ब्रश आहेत, पण या ब्रशनी जे आहे तर ते ना व्यवस्थित असं स्वच्छ होतं, मला तरी असं वाटतं. तर त्यामुळे मग ना अशाच ब्रशचा वापर मी करते. आणि तेवढ्यातच बघा अगदी नऊ वाजताच ना इलेक्ट्रिशियन लोकं आले, तर त्यामुळे फक्त एकच जो बाथरूम आहे तर तो स्वच्छ केला, दुसरा बाथरूम तसाच राहू दिला आणि पटापट आंघोळ करून स्वयंपाकाला लागली. कारण बघा आजचं जे काम आहे तर ते ना थोडंसं धुळीचं काम होतं. काल जे त्यांनी काम केलं तर सगळ्या बोर्डांमध्ये वायरिंग वगैरेच टाकली, फक्त काल काही तेवढी धूळ वगैरे झाली नाही, पण आज ना धुळीचं काम होतं तर त्यामुळे मग पटापट म्हटलं स्वयंपाकाचं जे काम आहे तर ते आवरून घ्यायचं, कारण मग पुन्हा आणखी धुळीच्या कामाला सुरुवात झाली का सगळीकडे ना अशी पायाला किंवा सगळ्या इकडे ना चरचर चरचर ती धूळ होते. तर त्यामुळे मग म्हटलं आधी स्वयंपाकाचं जे काम आहे तर ते आटोपून घ्यायचं. तर इथे बघा माझा स्वयंपाक सुरू आहे आणि हे जे इलेक्ट्रिशियन लोकं आहेत तर यांचंसुद्धा काम चालू आहे. तर बघा जेव्हा आम्ही हा फ्लॅट घेतला ना त्यावेळेला ना अगदी सिम्पल, म्हणजे काहीच यामध्ये असं जे हे म्हणजे हे असते तर ते काहीच नव्हतं. पी ओ पीमध्ये लाईट वगैरे लागलेले नव्हते आणि सोबतच बघा इन्व्हर्टरची जी फिटिंग आहे तर ती पूर्ण घरामध्ये कुठेही दिलेली नव्हती. तर जो आमच्याकडे इन्व्हर्टर होता तर तो फक्त हॉलमध्येच, म्हणजे यांनीच ती फिटिंग घरच्या घरी केलेली, तर फक्त हॉलमध्येच एक लाईट आणि एक फॅन चालायचा. तर पूर्ण घरामध्ये इन्व्हर्टरची फिटिंग द्यायची होती, तर त्यासाठी म्हणून हे इलेक्ट्रिशियन लोकं आलेले. आणि सोबतच वर जी पी ओ पी आहे तर त्यामध्ये ना ते पॅनल लाईट्स वगैरे जे काही असतात तर ते द्यायचे होते. तिथे फक्त एक सिम्पलसा ट्यूबलाईट आम्ही टाकलेला होता, तर हे लाईटिंग वगैरे सगळी अशी लावायची होती. आणि सोबतच बघा पेंटिंगसुद्धा करायची आहे, कारण सगळ्या घरामध्ये ना इतका सीपेजचा प्रॉब्लेम होतोय, तर पेंटिंगसुद्धा करायची होती. पण म्हटलं त्याआधी ना इलेक्ट्रिकचं जेही काम आहे तर ते सगळं आटोपून घ्यायचं, कारण मग पुन्हा आणखी इकडे तिकडे ते खर्चटलं की नंतर मग पेंटिंग झाली की त्यानंतर पुन्हा आपण मग सहजासहजी काही पेंटिंगचे कामं काढत नाही, म्हणून मग आधी इलेक्ट्रिकचे जे कामं आहेत ते काढायला घेतले आणि त्यानंतर मग पेंटिंग करू. तर इलेक्ट्रिशियनचे जे कामं आहेत ते संपले की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मग पेंटिंगवाला येणार आहे. तर असं बघा एकंदरीत ना होम रिनोव्हेशनचं काम आमच्या इथे चालू आहे. तर स्वयंपाक आटोपला, त्यानंतर मी सुद्धा माझं स्किन केअर करून घेतलं. किट्टूचीसुद्धा आंघोळ वगैरे करून द्यावी लागते, रविवारी दिवशी केस वगैरे धुवून द्यावे लागतात तिचे, तिलासुद्धा थोडीशी केस वगैरे करून दिले आणि त्यानंतर पूजा आटोपली. माझ्या स्वयंपाक होईपर्यंत किट्टूने जी देवपूजा आहे म्हणजे देवांना आंघोळ वगैरे घालून देणे आहे तर ते तिने करून दिलं होतं. आणि तिलासुद्धा पूजेची आवड आहे. माझे काही प्रॉब्लेम्स वगैरे असतील, अडचणीचे दिवस असतील तर त्या दिवसांमध्ये तीच पूजा करून देते.
तर त्यानंतर साशृंगार वगैरे मी देवांचा करून घेतला आणि जो गॅस ओटा आहे तर तोसुद्धा स्वच्छ करून घेतला. तेवढ्यातच इलेक्ट्रिशियन लोकांची फरमाईश होती की चहा हवा आहे, तर त्यांच्यासाठी चहा वगैरेसुद्धा बनवून दिला. तर असा होता आजचा सुट्टीचा दिवस. <laughs> म्हणजे सुट्टीचा दिवस असूनसुद्धा एकही निवांत वेळ नाही, अशी लगबग लगबग चालू होती आज. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नंतरच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय, सगळ्यांना धन्यवाद. हर हर महादेव.